दुबई कुठं, महाराष्ट्र कुठं, दुबईमधनं फोन येतोय, पैसे पाठवतोय ते म्हणजे मी नक्कीच मी दुबईला येणार आणि तुम्हाला भेटायला येणार, सायकलीवर येणार आणि तुम्हाला भेटायला, लक्षात राहून दे बरं का. महाराष्ट्रकरांना दाखवणार भावांनो, शब्द देतो भावांनो. वाईट वाटतं रे जास्त, मी कुंभमेळ्याला नाही जाऊ शकत, कारण की माझ्यापाशी एवढे पैसे नाही ते 6,500 रुपये जाऊन यायला. वाईट वाटतं रे जास्त. देवाच्या मनात असलं देव बोलवण, नाहीतर काय येतं काय नसते. हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद बरं का भाऊ, खरंच.
गणेश भावाराव, तुम्ही काय विषय आहे?
नाही राव, माझ्यासाठी लय मोठी.
मी दुबईमध्ये, पण माझ्या तुम्ही जावं माझ्याशी लई इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे, अगदी काळजापासून. मला तुमचं ते खर्च किती मला सांगा, मी तुम्हाला पैसे पाठवून देतो 2 मिनिटात.
<laughs>
तुम्हाला खोटं वाटत असलं काही दुबईची नोट आहे, तुम्ही आम्हाला नेपाळची नोट दाखवता, आम्ही तुम्हाला दुबईची नोट दाखवतो.
आप कहाँ पे, आप यहीं पे हो?
हाँ नहीं, मैं थोड़ा नीचे, मतलब उसका थोड़ा घर के नीचे आया था.
अच्छा, मैं ये बोल रहा था कि शाम को मेरे को खाने के लिए यहाँ पे कुछ मिल सकता है क्या? एक्चुअली यहाँ पे होटल भी नहीं है, कुछ नहीं है. मैंने दोपहर में तो मैगी बना के खा ली थी, लेकिन अभी रात का बस <laughs> थोड़ा ये हो गया है, तो सोचा आपको फ़ोन करके एक बार बता दूँ.
नहीं, कोई दिक्कत नहीं. वो जो आपके क्या खाना चाहोगे?
अब मैं वेजिटेरियन हूँ, मेरे को कुछ बात दाल भात होगा तो भी चल जाएगा मेरे को. तर आजच्या जेवणाचं म्हणजे माझं काय झालं ना, मी आज थांबलो होतो कारण की माझा ही पायाचा तळवा माझा लय दुखतोय, त्यामुळे मी थांबलो होतो. आज जेवायला काहीच नव्हतं, तर जे जागेवाला मालक आहे मला त्यांना फोन करण्याशिवाय माझ्यापाशी काहीच पर्याय नव्हता. मग त्यांना फोन केला, त्यांना म्हणलं मला भुका लागल्या, ते म्हणलं लय दुपारी मॅगी खाल्ली, म्हणलं संध्याकाळच्याला मला जेवायला काहीच नाही, आज हॉटेल पण नाही तर कुठं काय खायला. तर ते म्हणलं मी ॲडजस्ट करतो, म्हणलं माझ्या घरनं जेवण बनवून तुम्हाला देतो म्हणलं आणून. तर अशी सायकल यात्रा भारत यात्रा करावं लागते, बऱ्याच मुश्किलीचा सामना करावं लागतं आणि जाग्या जाग्याचा फोन नंबर घ्यायला लागते, तर जेणेकरून तुम्हाला कुठं अडचण येऊ नये. अडचण आली तर तुम्ही असे करू शकता. शेअर करा व्हिडिओ, दुसऱ्या सायकलिस्टला पाठवा जे सायकल रायडिंग करण्याच्या बाबतीच्या विचार करते या. एवढंच लागतं करायला, फक्त जास्तीत जास्त ना तुम्हाला नंबर जिथं थांबता तिथला नंबर घ्यायचा एखादा तरी जागेवर मालक असू द्या, आसपासचा कोणी असू द्या, नंबर घ्यायचा, जेणेकरून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, बाबा माझ्या संग असं झालंय बाबा, मला काय ना काय मदत पाहिजे. तर असं मी काहीतरी करतो, मला जिथं मिळत नाही तिथं मी मागून घेतो आणि जेवण करतो, असं करतो बघा. हाजी भाजी
बीती बीती.
बैठो जाओ अंदर.
हाँ प्लीज प्लीज.
ओ भाई.
कैसे हो दोस्त? आज आप गए, आज आप गए नहीं क्या?
अरे भाई आप
फौजी CMP.
हाँ, मेरा कल मैं खाना वाना दिया था.
सर उसको thank you.
बस.
निघालोया. मला म्हणलं होतं जेवायचं नियोजन करा काहीतरी, आणि डायरेक्ट चारचाक घेऊन आली. बघू शकता तुम्ही, प्रवास करायला खरंच खूप जास्त अवघड असतो या. जिथल्या तिथला फोन नंबर जागोजागी घेऊन ठेवायला लागते, तर अशी अडचण येत नाही. सध्याला सकाळी दुपारी मॅगी खाऊन थांबलो होतो, झोपलो होतो मी. आणि आता सध्याला मी ह्यांना फोन केला बाबा, त्यांच्या जागेत थांबलोय मी. अँड कल रात इन आर्मी वाले भाई साहब जी ने हमको खाना ला के दिया था.
ये तो इसी में बोला जाए क्या क्या मग जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला से वाट यस।
<laughs> धन्यवाद जी. उशीर जायला. जय रिक्षावाला. तरी बघा असं काहीतरी भावानो, आता निघालोय जेवायला. तर कुठं पण जावा सायकल रायडिंग करताना फक्त फोन नंबर हे कुठलं पण घेऊन ठेवा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. नवीन सायकल रायडर जर फोन करत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, पण जेणेकरून पुढे कळून जाईल की बाबा कशी मदत करते ती माणसं. ती या गाडी आहे आणि ह्या गाडीमध्ये आलोय आता मी. जेवण पार्सल घेणार नाही मला आणि टेंटमध्ये जाऊन खाणार नाही, असं काहीतरी. बघा प्रवास खरंच खूप जास्त कठीण असतो भावांनो, कोण म्हणतो सोपं आहे, अवघड असतंय. पण भावांनो योगा शेवटी घेतलेला आहे. दो आदमी का खाना भाई अकेले के लिए, क्योंकि कल बहुत चलना है. भाई कुछ कहना चाहोगे आप? हमारे पूरी मतलब देश देख रहा है अपने को, पूरा भारत देश देखता है अपने को, तो आप कुछ कहना चाहोगे?
हम तो क्या कहेंगे, कोई आदमी को मिले ऐसा मिले, खाली थोड़ा मदद करे, मदद जो मांगेगा उसको तो मदद कर देगा,
कुछ आपको लगता है कि मेरे लिए मदद करनी चाहिए, मदद सभी की. भाई झूठ नहीं बोलता, बस एक फोन किया मैंने भाई जी को, भाई तुरंत अपनी 20 लाख की गाड़ी लेके बस फिर मेरे पास आए टेंट के पास, अपने आर्मी कैंप वाले भाई. भाई आपका नाम एक बार बता दीजिए.
या मेरा नाम कुंदन पांडे है, मैं मिलिट्री पुलिस में कार्यरत हूँ पिछले 12 साल से।
भाई जी देखिए झूठ नहीं बोलता. हाँ
और ऐसे जवान अगर कहीं पे भी मिलेंगे तो हम इस चीज़ के लिए हमेशा मदद के लिए तैयार हैं
मदद करेंगे।
तो भाई मैंने बस हाँ बिल्कुल.
और हमारा काम ये सेवा तथा सहायता।
और ये भी भाई आ गए, तो कल चाय नाश्ता भाई इनकी तरफ से. अँड बघू शकता अशा प्रकारे माझी मदत होती. सरला की जेवण घेतले दोन माणसाचं एकट्यानं.
बिंदास से चला।
तर हो का हे बघा जेवण, हे बघा, हे बघा जेवायला काय काय आहे. डाळ आहे, भात आहे, इथं बटाटा आहे, ह्यात चटणी बी आहे, इथं हिरवी चटणी आहे, इथं सलाड आहे, वांग आहे, आपला कांदा आहे. नंतर ना हे का इथं पराठा आहे आपल्याला ही. नंतर ना इथं लोणचं आहे बघा. इथं अजून एक भाताचा पिसवा आहे मोठा. सांगायचं फक्त एकच आहे, ट्रॅव्हलिंग जेव्हा आपण करताना त्या टायमाला आसपासच्या माणसाचा नंबर नक्की ठेवा, जे तुम्हाला मदत करते. आता ही आर्मीवाली ती मला ह्यांना मदत केली, लय भारी वाटतं या. जेवण करू चला. हरमध्ये मित्रांनो गुड मॉर्निंग, स्वागत तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ आपण तिकडं आपला टेंट आहे, आपण इथं आर्मी कॅम्पमध्ये आलो होतो. थोडे गोळी औषध घ्यायची ती मला, माझा पाय दुखतो या, त्यामुळे व्हायला आहे ते घेतो, हे देते ते.
हो गया मलम ना।
हां मलम, हां.
हाँ।
तर ओके, हर हर महादेव. I am म्हणून सांग बोला निघलेलो सकाळ सकाळ. आता सकाळ सकाळ नाही हो, आता सध्या किती टाईम झाला आहे सांगू तुम्हाला, 9 वाजून 14 मिनटं, 9 वाजून 14 मिनिटांनी निघलो. आज भरपूर उशीर झाला आहे आज मला. उशीर व्हायचं पण पाठीमागचं कारण असं आहे, सकाळ सकाळ मला लई टाईम गेला आज.
चला जाऊ आता. का नाही असा विषय झाला का नाही असला मी इथंच थांबलो अजून. मग जिथनं निघलो ना तर अर्धा किलोमीटर पुढे येऊन थांबलो. विषय असा झाला का नाही, मला लय जणांच्या कमेंट यायला लागले की महाकुंभला जावा, महाकुंभला जावा. तर मी एक रील टाकली या आणि तुम्हाला पण विचारतोय महाकुंभला गेलं पाहिजे का. जेव्हा मी गेलो असेल तोवर ही व्हिडिओ आला पण असं वाटतंय मला. विषय असा आहे ना की लय जण म्हणते महाकुंभला जावा, इंस्टाग्रामला रील टाकली आता. बघू आता जर म्हणली भावा तुम्ही जावा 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 तर मग आता मी महाकुंभला जायला लागेल मला सायकल इथं लावून. बघू आता काय होत आहे ते. कमेंटच्या रिप्लायची वाट बघतोय. बऱ्याच कमेंट आले ते आतापर्यंत 7 मिनिटामध्ये नाही नाही म्हणता 100 कमेंट आले ते मला की तुम्ही जावा. बघू आता काय होत आहे ते. महाकुंभ मेळ्याचा राडामध्येच त्यातमध्ये व्हिडिओ अपलोड करायचे येते मला. अँड ये भाई जी बोले चाय पीजिए, आ जाओ भाई, आप कहाँ से?
मैं असम से हूँ जी।
आसाम से हो तभी तो आपका इतना बड़ा दिल है.
ये हम गैरेज है।
अच्छा, आसाम में बात, आसाम के लोग बहुत अच्छे हैं. आसाम के, मैं आसाम में 15 दिन रहा मैं. ऐसा आसाम छोड़ने का मन नहीं कर रहा था सही में मेरे को.
आप जो
हाँ, आसाम छोड़ने का मन नहीं कर रहा था.
कोई सवाल नहीं। और जो लोग।
ते तर आपण आता खालनं आलोय ना, असंच निघालो इकडे वर. तिकडे बघितलं वर खलाक तांगा या, तर आपल्या इकडे वर जायचंय आता. खलाक तांगला आपलं काहीच काम नाही. थंडी लय भयंकर वाजायला लागली रे भावांनो, लय बेकार आहे इकडे वातावरण, लय बेकार आहे रे. बर्फ लय पडतोय तवांगमध्ये खतरनाक. माझी हालत टाईट झाली लय आताच. समजा नाही सायकलचा गिअरबॉक्सचा प्रॉब्लेम निघायला लागला, गिअरबॉक्स हलतोय सायकलचा. हो बापरे, थंडी लय थंड वाजायला लागली इकडे. आता जॅकेट घालायला लागतंय मला, लय भयंकर थंड वाजते. जॅकेट घाल. आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कानल्या, मनाचा पाळणा करू बांधून हे मिठी थया, डोळ्यात तूच साजनी सुखाचा स्पर्श हा नवा. ला ला. या. चलो ओके. ही बघा भाई कल्ली घरी अशी येते. वाव, लय थंडी वाजायला लागली इकडे, भयंकर थंडी आहे. हाय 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 हाय, लय थंडी आहे. ते खाल्ली हॉटेल तिथे थांबलो होतो आता मगाशी. आणि ही रस्ता आहे तेव्हा त्या रस्त्याने आलो खाली आपण आता. एक म्हातारा होतं सायकल घेऊन पडलं माझं मगाशी खाली.
वाईट वाटतं रे जास्त, मी कुंभमेळ्याला नाही जाऊ शकत, कारण की माझ्यापाशी एवढे पैसे नाही ते 6,500 रुपये जाऊन यायला. वाईट वाटतं रे जास्त. बघू, देवाच्या मनात असलं देव बोलवण, नाहीतर काय येतं काय नसते. हर हर महादेव, हर हर महादेव. लय जुना डाटा पडला या, काय सांगायचं. 4-5 व्हिडिओ एडिटिंग करून ठेवलेलं इथं, पण अजून पोस्ट नाहीत केलं. मला वायफायच भेट नाही कुठं. माझा मोबाईल 4G असल्यामुळे नेटवर्क जास्त पकडत नाही, वायफाय देत नाही ते लोक माणसं इकडं. लय लांब आला गड्या बघण्यासाठी तू, लय लांब आला बिचाऱ्या.
मी दुबईमध्ये, पण माझ्या तुम्ही जावा माझ्याशी लई इच्छा आहे, मनापासून इच्छा आहे, अगदी काळजापासून. मला तुमचं ते खर्च किती मला सांगा, मी तुम्हाला पैसे पाठवून देतो 2 मिनिटात.
<laughs>
तुम्हाला खोटं वाटत असलं काही दुबईची नोट आहे, तुम्ही आम्हाला नेपाळची नोट दाखवता, आम्ही तुम्हाला दुबईची नोट दाखवतो.
मग दुबईमधनं कमेंट करता तुम्हीच आहे का मग?
तुम्ही नाही, मी तुमचं लक्षच नाही राव आमच्याकडे. आमचं पाक दिल तुमच्या पाक उतू उतू चाललंय, पण तुम्ही राव आमचं बघत सुद्धा नाही. बरं आता नशीब आम्ही महादेवाला नमस्कार करतो, तुम्ही आमचा फोन उचलला.
दुबईमध्ये का तुम्ही?
हा, दुबईमध्ये मी तुम्हाला मी किती वेळा म्हणले दुबईला या फिरायला, इकडे या फिरायला. तुम्ही वय वय तुम्हाला वाटतंय खोटं.
येणार आहे, येणार आहे की नाही? माणसं लय चेष्टा करते ती.
एक मिनिट थांबा, तुम्हाला इथलं टायमिंग दाखवतो मी.
हां भावना, दुबईमधनं फोन आलाय बरं का, सांगतो मला. बघा तुम्ही, दुबईमधनं फोन आलाय. 1:34.
हा, दुबई मधलं टायमिंग आहे.
मायापाशी 15 वाजले त्या, म्हणजे 3 वाजले त्या.
हा, ते तुमचं मला ते पैसे किती 6-5 हजार रुपये काय होते ते मला सांगा, मी तुम्हाला पाठवून टाकतो.
<laughs> इतक्या लांब नाही येते का राव अकाउंटला पैसे?
2 मिनिटात पाठवतो. ते काय असेल तुमचं तिकीट बिकीट बाकी काय खर्चाला पैसे पाहिजे तर सांगा, मी देऊन टाकतो. पण तुम्ही, मी जात नाही, माझी इच्छा आहे तिथे जायची. 144 वर्षांनी ती महाकुंभ मेळावा आला आपला.
हो, माझी लय मनापासून इच्छा आहे राव, खरंच बरं का.
तुम्ही एवढं करताय, मग माझी पण इच्छा आहे बाबा तुम्ही जावं.
लय मनापासून इच्छा आहे माझी जायची बरं का.
पैसा पाय इश्यू असला तर काय म्हणताय?
लय मनापासून इच्छा आहे राव माझी जायची, पण काय पैसे नसल्यामुळे नाही जाऊ शकत मी.
जावा जावा जावा, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी पैसे पाठवतो. तुम्हाला म्हणलं की ते तुमचं स्कॅनर आहे, मी पण मला एकदा तुमच्या संग फोन करून ते पैसे तसं मी पाठवू शकलो, पण मला एकदम संग बोलायचं पण होतं. <laughs>
हा राव, खरं पाठवणार आहे का?
आईला थांबा, मी फोन ठेवा, मी पैसे पाठवतो. मला इथलं ते VPN join करावं लागतंय, ते VPN join केलं मी तुम्हाला पैसे पाठवतो. मेसेज थांबा, फोन ठेवा, मी पैसे पाठवतो एका मिनिटात.
<laughs>
पाठवतो पैसे.
अरे भावांनो, दुबईमधनं फोन आलाय राव मला. मी विचारात पडलोय लय मोठा. दुबईमधनं भावानं मला फोन केलाय, दुबईमधनं, जोक नाही. आणि मला म्हणला मी 7-8 हजार रुपये पाठवतो म्हणला जाऊन यायला. अरे माझ्या महादेवा, असली कसली रे परीक्षा. मी काय म्हणलेलं, जर महादेवाच्या नशिबात असेल तर नक्कीच काय ना काय होणार. भावानं, दुबईमधल्या भावानं पैसे पाठवले ते मला. पाठवतो म्हणला, थांबा 2 मिनिटं, चेष्टा नाही म्हणला, चेष्टा नाही राव. दुबई कुठं, महाराष्ट्र कुठं, दुबईमधनं फोन येतोय, पैसे पाठवतोय ते, म्हणजे काय हे महादेवाचीच लीला रे, लय मोठी, खरंच लय मोठी लीला आहे महादेवाची. प्रश्न शब्दच नाही तर बोलायला शब्दच नाही तर माझ्यापाशी, मी काय बोलू मी. ते भाऊ म्हणतोय मी नाही जाऊ शकत, मी माझी इच्छा होती जायची, पण तुम्ही जावा, मी तुम्हाला पैसे पाठवतो. म्हणजे माझं दर्शन झालं म्हणजे त्या भावाचं दर्शन झालं का या. मला बघू द्या भाऊ कोण आहे, थांबा ह्यांचा माघारी फोन येईल त्या टाइमला कॅमेरा चालू करतो मी. तर हे असतंय भावांनो, तुम्ही जी रिअल दाखवणार तुमच्या लाईफमध्ये काय होतंय, तर माणसं सुद्धा तुम्हाला साथ देते, ती लक्षात राहून द्या. हे भाऊ म्हणते मला दुबईमध्ये फिरायला या, तरी कोण आहे बघू द्या भावांनो. मला फोन ठेवला त्या भावानं लगेच. ही ID भावाची, हे तर मला लई फोन आला त्या भावाचा.
भाऊ प्लीज काम आहे, फोन उचल ना, प्लीज प्लीज फोन उचल ना भाऊ.
तर या भावाला मॅम लगेच माघारी फोन केला. बघूया, मला विश्वास व्हाय नाही, थांबा आधी ह्याच्या पोस्ट बघू द्या. पोस्ट बघितल्यावर कळूनच की पोस्ट दिसत नाही त्या.
2700 पाठवले.
भाऊ तुम्ही पाटलं तर बरं का, धन्यवाद बरं का, पण खरं सांग का,
अजून पैसे आहे का? माझ्या अकाउंटवर आता मी कॅश मनी चेक केलं, माझ्या अकाउंटवर 2700 होतं, मी तेवढं पाठवले. आता संध्याकाळी मी माझ्यापाशी इथलं दुबईमध्ये मी एक्सचेंज करून तुम्हाला बाकीच पाठवतो. मला सांग किती पाठवायचं तेवढं. आता मी तेवढं पाठवलेत, तुम्ही नक्कीच 100.
ऐका की सांगतो, ऐका की खायचा खर्च माझ्या मी करतो. जर का तुम्ही नुसतं मला जायचं यायचं जर खर्च केला तर मी लय नशिबान समजेल स्वतःला बरं का.
आईला मी काय सांगतोय तुम्हाला, तुम्ही जावा. आता मी तुम्हाला पैसे पाठवले 2700.
हां
बाकीचं सगळं तुमचं तिकट्याचा जेवणाचा काय खर्च सांगा, मी पाठवतो तुम्हाला संध्याकाळी.
ऐका की सांगतो तुम्हाला खर्च कसा होतोय माहिती आहे का. बघा की सांगतो, 3305 रुपये एक साईड म्हणजे जायचं तिकीट आहे नुसतं, आणि यायचं पण तेवढंच आहे.
हा.
काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला 1000 रुपये एक्स्ट्रा पाठवतो, तुम्ही जाऊन या. मी दुबईमध्ये, मला ते जायची इच्छा आहे. मी जर गावाला असतो ना, मी 100% गेलो असतो. तुम्ही जा असं माझं.
कुठला आहे तुम्ही, कुठला आहे मला सांगा, तुम्ही कुठला आहे?
मी सांगोल कटफळमधून आहे.
होय काय? तर भाऊ धन्यवाद बरं का.
तुम्हाला
जर का तुम्ही पैसे पाठवताय ना तर खरंच मी जाईन बरं का. आणि देवाला खरंच म्हणजे म्हणजे कसं आहे, तुमच्या आशीर्वादानं मी जातो या. आणि एक आहे की मी दर्शन केलं म्हणजे तुम्ही दर्शन केलं का ते थोडक्यात.
अहो म्हणून म्हणतोय जावा तुम्ही, आमची लई इच्छा आहे तर माझी.
नक्कीच जाईल दादा, तुम्ही मला मदत करताय खरंच बरं का, धन्यवाद. मी उद्याच लगेच निघतो, सायकल इथं वर लगेच उभा करतो, इथनं उद्या गाडी धरून लगेच इथनं खाली जाऊन ट्रेन पकडून लगेच जातो, जर माझी खरंच मदत करताय तुम्ही तर.
धन्यवाद धन्यवाद. मी माझी जायची खूप इच्छा आहे, पण मी आता चाललो दुबईमध्ये हो. मग मी इथनं मला नाही सुट्टी भेटत, त्यामुळं प्रॉब्लेम झाला. नाही तर मग माझी इच्छा आहे की काय, तुम्ही पूर्ण इंडिया पूर्ण राईड करताय ना आणि आपली महादेव टेम्पलचे सगळं दर्शन घेताय, तर माझी इच्छा एवढं मोठं आपला 144 वर्षांना कुंभ मेळावा आलाय, तर तुम्ही ते म्हणजे एवढं तुम्ही
नक्कीच दादा नक्कीच. ऐका की तुम्हाला मी जेवढं जेवढं सांगितलं ते का नाही तेवढं जर का मला तुम्ही केलं का नाही, मी लगेच उद्याच्याला निघतो राव इथनं.
मी तुम्हाला आता मी 2700 पाठवलेत, बाकी आता मी तुम्हाला एक 2 तासातच पाठवून जाईल, पण 4 वाजेपर्यंत मी 100 पाठवतो.
हां चालतंय दादा, खरंच बरं का आभारी बरं का लय. नक्कीच महादेवाला सांगेन बरं का, तुम्हाला जिंदगीभर सुखात ठेव म्हणून नक्की सांगेन माझ्या महादेवाला मी.
नाही, महादेवाच्या आशीर्वादाने सुख आहे, काही प्रॉब्लेम नाही, काय नाही.
धन्यवाद बरं का. तर भावांनो, जसं मी तुम्हाला म्हणलो होतो का चालूपासून सगळी रेकॉर्डिंग चालू ही भाऊ दुबईमधलं. भाऊ आपलं एकदा नाव सांगा की.
माझं नाव गणेश खरात आहे, सांगोला.
गणेश खरात. बर बर.
व्हिडिओ काय कर
नाही राव, माझ्यासाठी ही मोठी गोष्ट आहे, दुबईमधनं कोणतरी पैसे पाठवतं म्हणजे जोक नाही राव.
राहू द्या, देवासाठी देतो राव, व्हिडिओचं काय.
नाही ना, तुम्ही देवासाठी देता ही मान्य आहे, पण होय, पण देवाला आलतंय कुठं नाही, ही मेन गोष्ट ही आपल्या महाराष्ट्रातल्या माणसांना बी कळलं पाहिजे. तर बघा भावांनो, दुबईमधनं या भावानं मला गणेश खरात म्हणून भाऊ आहे, मला ह्यांना पैसे पाठवले या 8,02,700 यांना आता पाठवले ते, आणि बाकीचे जे राहिलेले पैसे आहेत ते भाऊ म्हणतोय 2 ते 3 तासामध्ये नक्कीच पाठवतो. मला अजून सुद्धा विश्वास व्हाय नाही बरं का, पण खरंच बरं का मला वाटतं बरं का, आणि मी जाणार उद्याला जाणार मी खरंच भाऊ बरं का. धन्यवाद बरं का, खरंच
अहो, आमचा फुल पाठिंबा आहे तुम्हाला. काय म्हणतो मी, जावा, मी सगळं तुमचं हे जे आहे सगळं प्लस जेवणाचं काय खर्च आहे मला पाठवा, मी सगळं तुम्हाला देतो पैसे, काय प्रॉब्लेम नाही.
धन्यवाद बरं का भाऊ, धन्यवाद बरं का भाऊ, खरंच.
गणेश भावाराव तुम्ही काळजा विषय आहे.
नाही राव, माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे राव खरंच.
काय नाही काय नाही राव, तुम्ही पैशा पायी जर जात नसला तर ती आम्हाला नवं माझ्यासारखं तुमचे एवढे फॅन आहेत त्यांना खरंच दुःख होते, खरंच दुःख होते. कारण पैशा पाय
हा ही खरी गोष्ट बोलला बरं का तुम्ही, पण काय गोष्टी आहेत त्यासाठी आपण नाही जाऊ शकत. मग आपण मागायचं लोकांना का पण सांगा बरं. मग त्यातलं कसं असतंय, बरेच जण मला फोन करून म्हणते दादा मी पैसे टाकतो मी टाकतो, पण ती फोन करून मागणं चुकीचं वाटतं हो. त्यामुळं
मी तुम्हाला कधी म्हणलं, मला ती तुमची ती भावना कळाली तुमची सगळी, म्हणून मी मला खरंच वाईट वाटलं. तुम्ही पैशा पाय जाऊ शकत नाही, मग ते लय मोठी गोष्ट आहे राव.
धन्यवाद बरं का, पण खरंच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे.
काय प्रॉब्लेम सांगा, मी सगळा खर्च तुमचा देतो, काहीच प्रॉब्लेम नाही.
बरं बरं धन्यवाद.
जायचं ते
बरं बरं भाऊ, चालतंय चालतंय.
अदर कंट्रीत फिरलाय, तुम्हाला माहितीच असेल ट्रान्सपोर्ट
हो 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 बरोबर आहे की.
तीच, बाकी काय नाही.
चालतंय. चालतंय, असू दे, आपण संध्याकाळच्याला बोलू निवांत फोनवर अजून. हा.
ओके ओके ओके, काय नाही राव, 2 आणि 3 आणि 4 हजार रुपये मध्ये काय नाही राव.
हा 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 चालतंय.
तुम्ही एवढं मोठं काम करताय खरंच. आम्हाला तुमच्या माझ प्रत्येकाच आता जेवढी पण आपली लोक आहेत ना, प्रत्येकाला वाटतं आम्ही फिरायला पाहिजे वाटतंय, आणि तुम्ही अक्षरशः करताय, लय मोठी गोष्ट आहे, लय म्हणजे लय मोठी गोष्ट आहे.
दादा मी सायकल दुबईला येणार आहे बरं का, सायकल येऊन नक्कीच येणार बरं का तुम्हाला भेटायला, खरंच सायकल येणार बरं का.
आमच्या ते रूम मध्ये एकटा असते बाबा, रूम मध्ये एकटा आहे, कधी पण या.
बरं दादा भेटायला येणार, सायकलीवर येणार तुम्हाला भेटायला, लक्षात राहून द्या बरं का. महाराष्ट्रकरांना दाखवणार भावांनो, शब्द देतो भावांनो, ज्या टायमिंगला मी जाईल ना ह्या भावाला भेटण्यासाठी खास मी सायकलीवर दुबईला जाणार नाही, लक्षात राहून द्या. आणि जाणार नाही आपला शब्द एक ना एक दिवशी भाऊ बरं का.
त्यासाठी एक रूम आहे, पूर्ण फुल रूम आहे, तुम्ही इथे या, काय अडचण नाही, आपण ओके मध्ये येत आहे, काय अडचण कधी पण या.
हा पण मला दुबई मस्त मध्ये फिरवा बरं का, दुबई कधी फिरलो बघितलंय नुसतं आतापर्यंत मी.
100%, 100%.
चालतंय चालतंय, असू द्या, धन्यवाद बरं का, धन्यवाद हो.
चालेल. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. <laughs> हर हर महादेव.
ओके.
हा हा हा. बाबांनो पैसे आले रे, थोडे वेळात आपण जाणार महाकुंभला. महाकुंभला जाणार भावांनो, महाकुंभला. येस, महाकुंभला जाणार आपण. येस, लय खुश आहे दादा, धन्यवाद बरं का खरंच. चला उद्याला सायकल लावून रिटर्न माघारी गणेश भाऊ जाणार. हर हर महादेव. चला भाऊ, धन्यवाद बरं का, आलं राव,
बाबा हे 3300 आणि पहिलं तुम्हाला 2700.
धन्यवाद बरं का भाऊ,
मला मी थोडा वेळ मागितलेला, पण म्हणलं वेळ नको म्हणलं, मी एक ऍडजस्ट केलं, काय प्रॉब्लेम नाही.
धन्यवाद बरं का भाऊ खरंच. उद्या सकाळीच निघतो बघा, सायकल इथं उभा करतो आता, उद्या सकाळीच निघतो इथनं बघा.
काय नाही, काय अजून महाकुंभ मेळ्यासाठी अजून काय जर खर्च लागला तुम्हाला, जर काय घेऊ वाटलं तर तिथं घ्या, मला सांगा, काय अडचण नाही.
दादा नक्कीच बरं का, धन्यवाद बरं का खरंच.
चालते चालते.
चालतंय चालतंय. हा
व्हिडिओ रेकॉर्ड काय करत नाही ना? काय करणार व्हिडिओ काय करत नाही?
हा <laughs> नाही राव दादा, आता ही रील टाकणार नाही मी थोड्या वेळानं. माझी इच्छा आहे राव, नाही राव असं नाही राव, माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे राव, आपल्या महाराष्ट्रातला माणूस दुबईमध्ये आहे म्हणजे माझ्यासाठी लय मोठी गर्वाची गोष्ट आहे राव.
चालते चालते. आपल्याकडचे लोक आहेत राव, बाहेरच्या देशातले लोक आहेत आपले महाराष्ट्रातले.
धन्यवाद बरं का भाऊ, खरंच लय मदत करताय बरं का, खरंच देव तुम्हाला कधीच कमी करणार नाही. तुम्हाला महादेवाचा इथनं झाडा तोडलेला रुद्राक्ष घेऊन येतो की पंचमुखी, एक नाही दोन आणतो.
द्या. ओके ओके, मी गावाला आल्यानंतर तुम्हाला भेटायला त्यावेळेस द्या.
नाही ला, नक्कीच कधी येणार नाही मला सांगा, माझ्या घरी याकडे खरंच.
100%, 100%. तुमचा नंबर आहे माझ्याकडे काय
हां, माझा नंबर आहे ते माझा मेन नंबर आहे, तुमच्यापाशी राहून द्या. आणि खरंच बरं का धन्यवाद. उद्या सकाळी निघतो महाकुंभला खरंच बरं का.
पण काय प्रॉब्लेम आला तर मी तुम्हाला तुमच्या पहिल्यापासून तुम्हाला फॉलो करतो, तुम्हाला दत्ता भाऊला <laughs> सगळे.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद बरं का खरंच.
ओके, काय प्रॉब्लेम नाही.
का खोटं बोलत नाही, महादेवा शपथ घेऊन सांगतो मी जेवण सांग नाही दुपारी केलं माझं, मी इतका मी ही पडलो माझा नाही म्हणलं जेवायचं नाही म्हणलं, दर्शनच होत नाही म्हणलं, तर ती मग लईच मनात आलं. मग ते मला होतं माहिती महादेव काही ना काही रस्ता करणार नक्कीच महादेवानं तुम्हाला राव खरंच डोक्यात घातलं तुमच्या राव खरंच बरं का.
होतंय होतंय, काय प्रॉब्लेम नाही. फक्त पुढं चालत राहा, काय प्रॉब्लेम नाही.
धन्यवाद बरं का राव खरंच,
चालतंय चालतंय. तेच म्हणलं तुम्हाला, मी म्हणलं थोडा वेळ म्हणलं द्या, म्हणलं मी पैसे पाठवून टाकतो. मी तुम्हाला म्हणलं थोडं 2 तास द्या, पण परत त्याला म्हणलं सगळं पे करूया, काय टेन्शन नाही.
धन्यवाद राव, धन्यवाद खरंच बरं का.
पैसे होते मित्राकडे, त्याला म्हणलं थोडं ऍडजस्ट कर म्हणलं, मग त्यानं पाठवलं मग.
भावांनो विषय असा झालाय, पैसे आलताय भावांनो. भावांनो राव जोक नाही राव. 3 3 5 6 भावांनो 6000 रुपये आले त्या भावानं मला 6000 पटलं. तर आता मी सायकल खाली कुठं तरी लावतो आणि इथं डायरेक्ट ट्रेन पकडून डायरेक्ट निघतो मी. सायकल लावायला लागेल, आजची रात्र राहायला लागेल मला, उद्या सकाळ सकाळी इथनं निघायला लागेल, गाडी धरून मला निघायला लागेल इथनं पुढं. लई भारी वाटते खरंच. चला निघायचा बंदोबस्त करू आता इथनं काहीतरी. तर तुमचा भाऊ आलेला आहे वाटणं माघारी फिरलेला आहे आता इथनं, आणि फक्त आणि फक्त 2 किलोमीटर जाऊन ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो तिथं जाऊन थांबणार. तिथनं विचारणार की मला कुठनं जाय, मला गाडी मिळते या उदलगुडीसाठी. तिथनं मग सायकल तिथं उभा करून तिथनं उदलगुडीला निघणार गाडीमध्ये, आणि तिथनं पुढं परत आपला सफर ट्रेननं स्टार्ट होणार. आधी तर गाडीनं होणार आणि नंतर ना मग हे न होणार. तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो पुढं, चला हॉटेलमध्ये बसू. हाँ वापस इसलिए हो गया क्योंकि मेरे को जाना है महाकुंभ में, महाकुंभ मेला है ना उसमें जाना है.
हाँ
तो यहाँ पे एक नीचे होटल है, वहाँ पे जाऊँगा, वहाँ पे साइकिल लगाऊंगा, वहाँ से गाड़ी पकड़ के महाकुंभ जाना है मुझे.
हाँ
तो मेरे पास पैसे थे नहीं ना इतने, तो फिर दुबई से एक बंदे ने मेरे को पैसे भेज दिए. एक्चुअली मेरे को इंस्टाग्राम पे बहुत लोग पहचानते हैं ना, मुझे 4 लाख फॉलोअर है, तो मेरा एक फॉलोअर दुबई में है, तो उसने मुझको कॉल किया, भाई मैं तुमको पैसे भेज दूंगा.
हाँ हाँ।
मेरे को तो यकीन ही नहीं हुआ पहले तो फिर उसने 7000 रुपये डाल दिए मेरे को एक मिनट में. मैं बोला तुम जाओ, मैं तो नहीं आ सकता. मतलब वो महाराष्ट्र से हमारे से, लेकिन दुबई में नौकरी करता है.
अच्छा अच्छा।
कैसा होगा अगर कोई आपको कोई एक बोले मैं दुबई से बोल रहा हूँ और कोई आपको फोन, आपको यकीन नहीं होगा पहले तो.
नहीं होगा।
उसने फोन कट किया तुरंत, 7000 पहले अकाउंट में भेजे मेरे, फिर मेरे को फोन किया, मेरे को फिर यकीन आ गया. <laughs>
तो महाराष्ट्र से ही साइकिल से आए हैं?
हाँ महाराष्ट्र से आया हूँ.